तुम्हाला जुना दृष्टांत सांगतो. एका माणसानं ठरवलं म्हणजे आपल्या मुलाच्या लग्नाला हे काही म्हातारे न्यायचं नाही, म्हणजे सगळे तरुण तरुणाला जायचं, म्हणजे म्हाताऱ्या माणसाला न्यायचंच नाही. कशाला म्हणले ते? उगा ते आयसर ते दाराजवळ लावा, त्यांच्या खाली खुर्ची टाका, त्यांना हाताला धरून वरती बसवा. तर मग काय नाही, मग आयसर आता सगळे पुरुष घरात करतात. पण कशाला म्हणले तो कुठं ना म्हाताऱ्या माणसाला लग्नालाच न्यायचं नाही, सगळ्या तरुण तरुणाला जायचं. अनुभवाची ताकद सांगतो तुम्हाला. आणि मग तरुण तरुण सगळे गेले लग्नाला आणि लग्न लागलं. लग्न लागल्याच्या नंतर मग तो शेवटचा विधी काय असतो तर काय म्हणते दादा, ते आजोळ होती आमची, आता झाली, पण काहीतरी म्हणते साडे साडे हा चांगलं ध्यान होतं तुमच्या. विठाला विठाला याचा अर्थ हे साडे होसर थांबते. विठाला विठाला हो साडे झाले आणि साडे झाल्याच्या नंतर मग आता नवरी निघाली आणि निघाल्याच्या नंतर मग तिकडच्या म्हाताऱ्याने एका पाहिलं, नवरीकडच्या म्हाताऱ्याने पाहिलं, म्हणले यांच्यासोबत एकही म्हातारा माणूस नाही, एकही ज्येष्ठ माणूस नाही, यांना यांना फसवायला यांची मजा करायला काहीच लागत नाही. म्हणजे म्हातारा गेलं महाराज आणि म्हातारा गेलं आणि गेल्याच्या नंतर त्यांच्या त्या जीपला आडवं झालं. म्हातारा असं आडवं झालं, थांबा थांबा थांबा, तुम्हाला नवरी नेता यायची नाही. म्हणजे नवरी कसं काय नेता यायची नाही? आता तर लग्न झालं, सगळे विधी झाले, आता कसं काय नवरी नवरी नेता यायची नाही? तर म्हणजे थांबा. म्हणजे काय झालं? म्हणजे आमचे एक आटे. म्हणजे काय आटे? तुम्ही जसे लग्नातले भांडे घेऊन चालले, मंडपातले भांडे तुम्ही भरून घेऊन चालले आणि नवरी न्यायला लागले, तसे आम्ही नवरीला दोन एकर जमीन कन्यादान म्हणून दिली. म्हणजे ती दोन एकर जमीन आधी घेऊन जा आणि मग तो मगच तुम्हाला नवरी नेता येईल. मग आता काय करावं काय करावं काय करावं, कोणाला काही सुचना मला. मग त्यांच्या लक्षात आलं, अरे आपण हे काही म्हातारा माणूस सोबत आणलं नाही आणि त्यात त्यातच हा परिणाम आहे. जा, एका जणांना सांगितलं, रामभाऊ जा आपल्या गावातलं त्या एका म्हाताऱ्याचं नाव सांगितलं आणि त्यांना घेऊन ये. तो गेला आणि त्या म्हाताऱ्या माणसाला त्या बाबांना घेऊन आला. ते म्हणले पाहुणे काय झालं? म्हणले काय नाही, म्हणले आमचे एक आटे. म्हणजे काय आटे? जसे तुम्ही लग्नात ते भांडे घेऊन चालले तसे आम्ही नवरीला दोन एकर जमीन कन्यादान म्हणून दिली, तेवढी जमीन घेऊन जा, मग तुम्हाला नवरी नेता येईल. आता तो म्हातारा माणूस जरा हुशार होता, अनुभवाला ताकद आहे, शेवटी अनुभवी माणूस होता. त्याला सांगितलं, पाहुणे म्हणजे काय, एक काम करा ना. म्हणजे काय? काय नाही म्हणजे तुम्ही जसे भांडे मंडपात आणून ठेवले तशी दोन एकर जमीन मंडपात आणून ठेवा, आम्ही घेऊन जाऊ. हा विठाला विठाला. ताकद अनुभवाला आहे, अनुभवाशिवाय नाही. एक अकबर बिरबलाचा आपल्याकडे दृष्टांत सांगितला जातो. एकदा अकबर म्हणतो बिरबल जे आपण आता हा सगळा दृष्टांत हिंदीमधून आहे, पण आपल्याला काय हिंदी जमत, हमको हिंदी आती है लेकिन हेल्प आती जास्त हिंदी आपल्याला जमत नाही, पण मराठीतून सांगतो. अकबर म्हणतो बिरबल, जे आपण बोला ना सरकार, म्हणजे बिरबल मी एक स्वप्न पाहिलं रे. म्हणजे आपण काय स्वप्न पाहिलं? मी स्वप्न असं पाहिलं बिरबल, आपण दोघं रस्त्यानं जात होतो आणि रस्त्यानं आपण गप्पाच्या नादामध्ये एवढे गुंग झालो म्हणे बिरबल, आपल्या दोघांनाही रस्त्याचं भान राहिलं नाही बिरबल. रस्त्यात अचानक दोन खड्डे आले बिरबल, बिरबल तू एका खड्ड्यात पडला बिरबल आणि मी एका खड्ड्यात पडलो. पण ऐक ना बिरबल, म्हणजे काय झालं जे आपण ऐक ना म्हणजे ऐक ना, अरे काय झालं? म्हणजे तू ज्या खड्ड्यात पडला तो खड्डा होता म्हणजे घाणीचा, आणि मी ज्या खड्ड्यात पडलो तो खड्डा होता मधाचा. बिरबल तू घाणीच्या खड्ड्यात पडला आणि मी मधाच्या खड्ड्यात पडलो. आता बिरबल म्हणजे हजर जबाबी माणूस, हिंदीतला कपिल शर्मा त्यांना माहिती, त्यांना मराठीतला भाऊ कदम, हजर जबाबी माणूस महाराज. तेव्हा ज्या आपण मला हे असं स्वप्न पडलं, पण माझं स्वप्न थोडंसं पुढे आहे. म्हणजे काय स्वप्न आहे? हो, आपण गप्पा मारत होतो, रस्त्यानं जात होतो, आपल्याला गप्पाच्या नादामध्ये त्या रस्त्याचं भान राहिलं नाही. तुम्ही एका खड्ड्यात पडले जाताना, मी एका खड्ड्यात पडलो, मी घाणीच्या खड्ड्यात पडलो जाताना, तुम्ही मधाच्या खड्ड्यात पडले. पण ऐका ना जाताना, माझं स्वप्न थोडंसं पुढे आहे. म्हणजे काय झालं? काय नाही, तुम्ही त्या खड्ड्यातून वर आले, मीही त्या खड्ड्यातून वर आलो, पण तुम्ही मला चाटत होते आणि मी तुम्हाला चाटत. मला सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही पडलाय कोणत्या खड्ड्यात याला महत्व नाही दादा. तुम्ही चाटताय का, तुम्ही आहेत कोणत्या परिस्थितीत याला महत्व नाही, तुम्ही अनुभूती कशाची घेता याला महत्व आहे. अनुभवाला खूप महत्व आहे. आणि आता त्याच्याकडे अनुभव आहे, ऐसा ज्याचा अनुभव, अनुभव पाहिजे. कसा अनुभव पाहिजे? विश्वदेव सत्यत्वे, हे विश्व नसून विश्वदेवच आहे. असा अनुभव आलेला व्यक्ती, असा अनुभव आलेला महात्मा, त्याच्याकडे देव आहे. असं मग महाराज विश्व विश्व नसून विश्वदेव कसं आहे? विश्व तर आम्हाला विश्व दिसायला लागलं, मग तुम्ही विश्वदेव कसं म्हणता? तरी आपण चिंतन त्या प्रसाय पायस नावाच्या ग्रंथामध्ये सुंदर केलं महाराज. अरे ब्रह्माशिवाय दुसरी वस्तू जगात नाही, म्हणून विश्वदेव. जगाचा ज्ञानाला नाश होतो म्हणून जग जग नाही, जग देव आहे. अशा अनेक पद्धतीने त्याचं चिंतन केलं. पण विश्वदेव आहे अशी अनुभूती महाराज आली तरी कोणाला? पहा नाथ महाराजांच्या जीवनाकडे. अरे नाथ महाराजांच्या जीवनाकडे पहा, नाथ महाराजांच्या जीवनातला प्रसंग आहे. नाथ महाराज काशी यात्रेहून कावड घेऊन आले, भगवान परमात्म्याचा अभिषेक करायचा आहे. काशीहून कावड घेऊन नाथ महाराज आले आणि कावडीच्या पाण्याचा भगवान परमात्म्याचा अभिषेक करायचा आहे. पण वाळवंटात आल्याच्या नंतर पायाला वाळू कोळत होती. उन्हाळ्याचे दिवस होते, पाय नाथ महाराजांचे रक्ताळे लागले, लाल पाय झालेले, थोडं आले महाराज पायाला, कोमल पाय नाथ महाराजांचे, आणि पायातून रक्त निघते.
सोबत काही माणसं अनवाणी पायाला महाराज चाललेले, काशीहून पाणी आणलंय, त्याचा आता पुढे अभिषेक करायचा आहे. पण एवढ्याही परिस्थितीत नाथ महाराजांनी एक गाढव पाहिलं. गाढव, अरे हे गाढव वाळवंटामध्ये तडफडतोय, काही क्षणात याला जर पाणी नाही मिळालं तर काही क्षणात हे मरणार आहे. नाथ महाराजांच्या लक्षात आलं, काशीहून आणलेलं पाणी, एवढ्या मेहनतीने आणलेलं पाणी नाथ महाराज त्या गाढवाला पाजतात. नाथ महाराजाला सोबतची मंडळी म्हणतात, महाराज एवढ्या दुरून पाणी आणलंय, तुमच्या पायाचं रक्त निघतंय, पाय लाल झालेले, पायाला फोडा आलेले, एवढ्या बिकट परिस्थितीत तुम्ही हे पाणी आणले, तरी तुम्ही हे पाणी या गाढवाला पाजता. महाराज म्हणतात, अरे ज्या देवाचा आपल्यावर कोप होईल. महाराज म्हणले, ज्या देवाचा आपल्याला अभिषेक करायचा तो देवच याच्यात. विश्वदेव सत्य जग जग नसून जग देव रूपाने जरा प्रतीती आले. महाराज म्हणले देव त्याच्याकडे. अभंगाचं दुसरं
देव तया जवळी आसे, देव तया जवळी आसे, तया जवळी आसे, देव तया जवळी आसे, देव तया जवळी आसे, देव तया जवळी आसे,
देव तया जवळ त्याच्याकडे देव महाराज, ज्याला असा अनुभव आला. त्या संताचं वर्णन अनेक पद्धतीनं महाराजांनी केलं. तसं या दुसऱ्या चरणामध्ये एक पद्धतीचं वर्णन आलं, देव तया जवळ असे. आणि त्या संताचं काय वर्णन केलं, पाप नासे दर्शने. अशा महात्म्याचं जर दर्शन झालं तर जीवनातलं पाप नष्ट होतं. तसं संत महात्म्याच्या भेटीचं अनेक पद्धतीनं महाराजांनी वर्णन केलं. संतांची भेट होण्यात भाग्य, संतांच्या चरणावर आलिंगन देण्यात भाग्य, संतांची कृपा होण्यात भाग्य. आलिंगने संतांची अनेक पद्धतीने संतांचं महत्व वर्णन केलं. धन्य काळ संत भेटी पायी मिठी, संतांचं दर्शन होण्यास भाग्य सांगितलं. अनेक असं अनेक पद्धतीने शास्त्रात आपल्याला चिंतन पाहायला सापडतं. तसंच एका पद्धतीचं चिंतन काय, पाप नासे दर्शने. संतांचं जर दर्शन झालं तर जीवनातलं पाप नष्ट होतं. मला जीवनातलं पाप नष्ट होऊन करायचं काय? कारण संतांची जर भेट झाली तर इथून मागचं पाप नष्ट होईल, पण पुन्हा आपण पाप करू. संतांची भेट होण्याचं असं विशेष महत्व काय? महाराज म्हणले, अरे संतांची भेट झाल्याच्या नंतर नुसतं पापच निवृत्त नाही होत, तर ती पाप करण्याची वासना सुद्धा निवृत्त होते. त्याची झाली आणि जी वासना आहे ना ती वासना संत हरिरूप करून टाकतात. वाल्या कोळाला नारदाची भेट झाली, वाल्या कोळाचं नुसतं पापच नाही निघून गेलं, पाप तर गेलंच, पण इथून पुढे पाप करण्याची वासना सुद्धा संपली. ही संतांच्या भेटीची ताकद आहे. पाप नाशे दर्शने. आणि महाराज सांगतात की त्यांच्या अंतःकरणामध्ये काम क्रोधाचे विकार चालू. आनंदाचे लाडू नका एकटेच घ्यालात का महाराज? नाही, नका जर पडू घ्या रे तुम्ही. सेवितो हारस वाटितो अनेका, घ्या रे होऊ नका. संतांना खाण्यासाठी सुद्धा आनंद आहे. किती आनंदी झाले. अरे आनंदच खाल्ला आणि येतात ते ढेकर आनंदाचे हरिहर, ढेकर सुद्धा आनंदाचे. एवढा ओतप्रोत आनंद संतांना प्राप्त झाला. मला सांगा, जीवा जीवाची अमरतेची इच्छा पूर्ण झाली नाही, जीवाची सर्वज्ञतेची इच्छा पूर्ण झाली नाही, आणि जीवाची आनंदाची सुखाची इच्छा पूर्ण झाली नाही. पण संत अमर झाले, संत सर्वज्ञ झाले आणि संत सुखी झाले. अहो तुकोबाराय, तुम्ही अमर सुखी आणि सर्वज्ञ कसे झाले? तुमचं सुखी होण्याचं नेमकं कारण काय आहे? त्याच्या मागचं कारण काय आहे? तुकोबाराय म्हणतात, बाबांनो, आम्ही तो भगवान परमात्मा आपलासा केला म्हणून सुखी झालो. आणि तुम्हाला बी सुखी जर व्हायचं असेल तर तेरी विना जीवा सुख,
विना जीवा
आणि तुम्हाला जर सुख प्राप्त करून घ्यायचं असेल त्या भगवान परमात्म्याला शरण जा. अहो महाराज, भगवान परमात्म्याला शरण गेल्याच्या नंतर आम्ही अमर होऊ. हो, तुम्ही अमर व्हा. आम्ही सर्वज्ञ हो, हा सर्वज्ञ व्हाल. आम्ही सुखी हो, हा तुम्ही सुखी व्हाल.
मग सांगा ना मला तो देव कुठे? महाराज म्हणले अभंगाच्या पहिल्या चरणी.
ऐसा ज्याचा अनुभव, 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 ऐसा ज्याचा अनुभव.
महाराज म्हणतात तो देव तुम्हाला पाहिजे का? मग देव त्याच्याकडे. कोणाकडे? देव तया जवळी असे, पण कोणाकडे? ऐसा त्याचा अनुभव. ज्याचा असा अनुभव झाला. महाराज देव अनुभवात आहे, अनुभवात देव आहे. त्याला.